हाय, हॅलो, नमस्कार. मी धनश्री पाठे. Time Maharashtra मधील कलाकार गॉसिप्स या आपल्या कार्यक्रमामध्ये मी धनश्री पाठारे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. माझ्यासोबत आहेत मंगलाष्टक रिटर्न्स या चित्रपटातील एक पात्र किंवा एक राजकारणी घराण्यातील जो आपला लीडचा कलाकार आहे, त्याचे वडील आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याविषयी, त्यांच्या पात्राविषयी जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी तुमचं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
काय सांगाल पात्राविषयी, कसं आहे?
नमस्कार, मी Prasanna Ketkar. Mangalashtaka returns या चित्रपटाचा मी एक भाग आहे याचा मला खूप आनंद आहे. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे मी हिरोचा वडील. आता याच्यात जसं म्हणाल की मी एक राजकारणी आहे, शिस्तप्रिय राजकारणी आहे, स्वतःच्या प्रिन्सिपल्सवर चालणारा आहे आणि माझा मुलगा प्रेमात पडतो, ते सुद्धा विरोधकाच्या मुलीच्या प्रेमात पडतो. म्हटल्यानंतर जे काही एक त्यांच्यामधले जे काही टशन असते, राग असतो, मुलावर जो राग असतो की कुठल्या एका मुलीवर प्रेम करतोयस तो, तो कोणाची मुलगी आहे, हे सगळं करताना खूप मजा आली. एकूण सबंध चित्रपटामध्ये काही निवडकच आमचे प्रसंग आहेत की ज्याच्यामध्ये मुलाचं वडिलांशी असलेलं नातं, त्यांचं मुलावर असलेलं धाक किंवा ती चिडचिड, हे सगळं त्याच्यामध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये चित्रपटात दिसणार आहे. एकूण चित्रपटाचं म्हटलं तर ह्या हटके जे mangalashtaka returns म्हणून जे आहे त्याच्यावरनं नक्कीच प्रेक्षकांना उत्सुकता निर्माण होईल की नक्की काय घडतंय.
मी विचारणारच होते तुम्हाला, मंगलाष्टक रिटर्न्स हे नाव का देण्यात आले?
नाही, ते तुम्हाला ऍक्च्युली दिग्दर्शक जे आहे त्यांनाच विचारावं लागेल, लेखक आहेत त्यांना विचारावं लागेल. पण जेव्हा मला योगेशनी सांगितलं की असं असं एक पात्र करतोय पण त्याची गोष्ट एकदम हटके आहे की आपण लग्नापर्यंत दाखवतो, त्याच्यात मंगलाष्टकं म्हटली जातात, पण मग पुढे डिवोर्स घेतात, मग तीच मंगलाष्टक रिटर्न असं एक त्यांनी एक वेगळंच मला हे नाव सांगितल्यानंतर मलाही उत्सुकता आहे तुमच्या इतकीच की चित्रपट कसा प्रोग्रेस होतोय, सुरू कुठनं होतोय, शेवट त्याचा काय होतोय, त्याच्यामध्ये काय म्हणूया आपण हॅपी हॅपी गुड एंडिंग होतंय की नाही हेही बघावं लागेल. कारण आम्ही काय पूर्ण चित्रपट भर नाही होत, आम्ही मुख्य मुख्य प्रसंगांमध्ये आहोत. तर तुमच्या इतकीच मला सुद्धा उत्सुकता आहे की काय घडतंय हे बघण्याची. तेव्हा मी खरं म्हणजे प्रेक्षकांना असं आवाहन करू इच्छितो की 23 मे 2025 रोजी तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन हा चित्रपट नक्की बघा, mangalashtaka returns. धन्यवाद.